नमस्कार. आपण समाजवाद या शब्दाचा अर्थ समजून घेतला. हां, म्हणजे आपल्याला भारत कसा घडवायचा आहे त्याच्यातला एक शब्द जो समाजवाद, त्याचा आपण अर्थ समजून घेतला. हां, आज आपण धर्मनिरपेक्षता याचा अर्थ समजून घेऊया. मग आपल्याला भारत कसा घडवायचा आहे पुन्हा एकदा आपण समजून घेऊ. सार्वभौम, समाजवाद, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. कशी व्यवस्था निर्माण करायची आपल्याला भारतामध्ये? तर सार्वभौम, समाजवाद, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. आलं का लक्षात? अशी व्यवस्था आपल्याला भारतात निर्माण करायची. मग त्याच्यातली धर्मनिरपेक्ष व्यवस्था म्हणजे काय, तर आपण ते समजून घेऊ. हां, अनेकांना असं वाटतं की धर्मनिरपेक्ष व्यवस्था असणं म्हणजे काय, की व्यक्तींना धर्म मानण्याची परवानगी नसणं किंवा सर्व व्यक्तींना निधर्मी करून टाकणं. तर असे अनेक गैरसमज धर्मनिरपेक्षता या शब्दाबद्दलचे आपल्या डोक्यामध्ये असतात. तर मुळात हे समजून घ्या, धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ असा आहे की न्यायप्रणाली जे असेल किंवा राज्यकारभार असेल, शासनातला जो कारभार असेल तो धर्माच्या नुसार चालणार नाही. हां, का चालणार नाही? कारण आपल्याकडे एकाच धर्माची लोकं नाही आहेत. आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. आलं का लक्षात? या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे आणि काही निधर्मी पण, म्हणजे जे स्वतः धर्मच मानत नाही, मानवता असा धर्म मानतात, असे असे लोक सगळी राहतात. आलं का लक्षात? म्हणजे आपल्या देशामध्ये प्रचंड विविधता आहे. सांस्कृतिक विविधता आहे, खाण्यापिण्याची विविधता आहे, राहणीमानातली विविधता आहे, भाषांमधली विविधता आहे आणि हे तुम्ही अनुभवतात पण, बरोबर आहे की नाही? हां, विविधता म्हणजे लक्षात आलं? सांगू का तुम्हाला? तर विविधतेचा अर्थ असा असतो की वेगळेपण. आलं का लक्षात? हां, वेगळेपण म्हणजे काय, की अगदी आपण आपल्या आपल्या खानदेशात जरी घेतलं तरी धुळ्यातली वांग्याची भाजी वेगळी असते आणि जळगाव जिल्ह्याची वांग्याची भाजी वेगळी. आलं का लक्षात? तुम्ही बघितलं तर धुळ्यामध्ये बट्टी बनवता तो प्रकार वेगळा आहे आणि जळगाव जिल्ह्यामधला बट्टी बनवता तो प्रकार वेगळा आहे. आलं का लक्षात? म्हणजे इतकं वेगळेपण आपल्यामध्ये, भाषांचं वेगळेपण आहे. आपल्या आपल्या खानदेशातच एक कसमा देण्याचा जो पट्टा आहे, कळवण, सटाणा, देवडा, नांदगाव वगैरे, मालेगाव, तो एक पट्टा बघा. आणि इकडचा जो आपला भाग आहे नंदुरबार, <coughs> धुळे आणि जळगाव <coughs> ह्या तिघी भागातली तुम्ही भाषा बघा. हे तीन जिल्हे आणि हा कसमा देण्याचा पट्टा, प्रत्येक ठिकाणची भाषा देखील थोड्या थोड्या अंतरानंतर बदलत जातं. इतकं वेगळेपण आपल्यामध्ये. हां, आपण सगळेजण एकाच रंगात कधीच रंगू शकत नाही. प्रचंड विविधता आहे. निसर्गाला पण विविधताच मान्य आहे. म्हणजे सूर्य तांबड्या रंगाचा उगवतो तर चंद्र पांढऱ्या रंगाचा असतो, तर निसर्ग हा हिरव्या रंगाचा असतो. हां, तो पण एकाच रंगाचा. म्हणजे उद्या तुम्ही बंड केला आणि चंद्राला म्हटले की तू तांबडाच उगवला पाहिजे, तर ते चालणार नाही. किंवा काही लोकांनी बंड केला, ते असं म्हटले की सूर्याला तू हिरवाच उगवला पाहिजे, तर असंही चालणार नाही. आणि काही लोकांनी असं बंड केलं की जर उद्यापासून बाजरी हिरवी उगवली नाही तर आम्ही बाजरी खाणार नाही, किंवा बाजरी भगवी उगवली नाही किंवा भाजीपाला भगवा उगवला नाही तर आम्ही भाजीपाला आणि बाजरी खाणार नाही. तर निसर्ग म्हणेल की नका खाऊ, मरा तिकडे, पण मात्र तो बदलणार नाही. कारण काय झालं की निसर्गाला विविधता मान्य. आलं का लक्षात? डायव्हर्सिटी ज्याला म्हणतात त्याला वेगळेपण म्हणतात. हां, म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनिवडी वेगळ्या आहेत, प्रत्येकाचे स्वभाव वेगळे वेगळे आहेत. हां, प्रत्येकाची बोलण्याची पद्धत, प्रत्येकाची राहणीमानाची पद्धत, ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आलं का लक्षात? हां, आणि हे वेगळेपण हे निसर्गनिर्मित असतं. आलं का लक्षात? हां, विषमता जी आहे, विषमता ही मानवनिर्मित असते, डिस्क्रिमिनेशन. हां, विषमता म्हणजे काय की अमुकचा रंग काळा आणि अमुकचा रंग गोरा, ही झाली वेगळेपण. पण मात्र काळा रंग वाईट असतो आणि गोरा रंग चांगला असतो असं मानणं याला म्हणतात विषमता. आलं का लक्षात? हां, किंवा अमुक काय म्हणतो आपण त्याला, अमुक धर्म मानणारे हे चांगले आणि अमुक धर्म मानणारे हे वाईट, ही विषमता झाली. पण वेगवेगळे धर्म मानणारे वेगवेगळे लोक आहेत, ही झाली विविधता. आलं का लक्षात? मग आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. आपण प्रतिज्ञेत पण म्हणतो ना की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशातील विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे, असं आपण लहानपणापासून म्हणत आलो की नाही? हां, तर आपला देश हा विविधतेने नटलेला आहे. म्हणून म्हणून ह्या विविधतेने नटलेल्या देशामध्ये धर्मनिरपेक्ष व्यवस्था असणं हे जास्त गरजेचं आहे आणि आपल्या सर्वसामान्य माणसासाठी ती फायद्याची. पण मग याचा अर्थ आपण खाजगी जगण्यात आपण धर्म मानू शकत नाही का? तर 100% मानू शकतो. मी माझा खाजगी जगण्यामध्ये हिंदू आहे, पण मात्र तो माझा खाजगी विषय आहे, तो मी सरकारी यंत्रणेमध्ये किंवा मी काय म्हणतो आपण त्याला, राज्यकारभार चालवताना किंवा मी न्याय व्यवस्थेमध्ये धर्माच्या आधारावर न्यायाची अपेक्षा करू शकत नाही. आलं का लक्षात? तिथं धर्म चालणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय, देशाला धर्म नसेल, व्यक्ती धर्म पाळू शकतात. आलं का लक्षात? देश हा निधर्मी असेल, देशाचा राज्यकारभार हा संविधानाप्रमाणे चालेल, तो धर्माप्रमाणे चालणार नाही, अगदी कोणत्याच नाही. आलं का लक्षात? हां हां. पण मात्र मग सरकार धर्माच्या विरोधात आहे का? तर धर्मनिरपेक्ष शब्दामुळे तर अजिबात नाही. तर एक मिनिट, तर सरकार हे धर्माच्या विरोधात अजिबात नाही. आलं का लक्षात? हां, म्हणजे काय की सरकारची जबाबदारी काय मग? तर सरकार धर्मनिरपेक्षपणे राज्यकारभार चालवेल. सरकारचे शासन प्रणाली असेल किंवा न्यायव्यवस्था असेल ही धर्मनिरपेक्षपणे चालेल. आलं का लक्षात? हां. पण मात्र जर एखाद्याला त्याच्या धर्माची उपासना करायची असेल, त्याचा धर्म वाढवण्यासाठी त्याला प्रयत्न करायचा असेल, फिरायचं असेल, तर त्याच्यासाठी मात्र सरकार मदत करू शकतं. सरकार तुमचा धर्म तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी पण मदत करेल. हां, बघा तुम्ही जिथं धार्मिक कार्यक्रम असतात तिथं पोलीस आलेले असतात बंदोबस्तसाठी, तर ती सरकारची जबाबदारी. हां, जसं आता कुंभमेळावा झाला तर त्यावेळेला सरकारने जागा उपलब्ध करून दिली, किंवा काही पैसे दिले, नंतर तिथं पोलीस यंत्रणा उभी केली, तिथं वादविवाद होऊ नये म्हणून. तर याचा अर्थ काय, ही सरकारची जबाबदारी आहे. म्हणजे धर्म सुरक्षित ठेवण्यासाठी सरकार प्रयत्न करू शकतं, पण मात्र एकच कुठला तरी धर्म नाही, तर सर्वच धर्मांना सुरक्षित ठेवणं, सर्वच धर्माच्या लोकांना मदत करणं, त्यांचा धर्म वाढवण्यासाठीचा त्यांना ते प्रयत्न करत असेल तर त्यात मदत करणं ही सरकारची जबाबदारी आहे. म्हणजे काय की सरकार हे सगळी जबाबदारी देखील धर्मनिरपेक्षपणे पार पाडेल. येतंय लक्षात? तुम्ही तुमच्या खाजगी आयुष्यामध्ये धर्म पाळू शकतात, धर्म सांभाळू शकतात, धार्मिक असू पण शकतात आणि धार्मिक नसू पण शकतात. आलं का लक्षात? तुमचा जो काही धर्म असेल त्याच्यावर प्रेम करण्याचा, त्याला वाढवण्याचा, त्याला त्याच्या पद्धतीने तुमचं जगण्याचा तुम्हाला अधिकार आहे. पण मात्र देश धार्मिक नसेल, सॉरी, देश धर्मानुसार चालणार नाही, देशाचा कारभार हा धर्माच्या नुसार चालणार नाहीत. त्याला म्हणतात धर्मनिरपेक्ष व्यवस्था. आणि याचा काय फायदा आहे की आपल्या देशामधली विविधता जी आपली ताकद आहे, आलं का लक्षात? हां. आणि ही निर्मिकाने पण निर्माण केली. निर्मिक म्हणजे कोणी परमेश्वर म्हणतं, कोणीतरी जो असेल ज्याने ही निर्माण केलेली. आलं का लक्षात? की काही जण त्याला वेगवेगळ्या देवांच्या रूपाने मानतात, कोणीतरी अल्लाच्या रूपाने मानतं, कोणीतरी कृष्णाच्या रूपाने मानतं, रामाच्या रूपाने मानतं, अगदी कोणीतरी त्याला मला वाटतं काय येशूच्या रूपाने मानतं. हां, तर किंवा कोणीतरी त्याला याच्या काय म्हणतो आपण त्याला, वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे लोक आहेत. आलं का लक्षात? हां, जैन धर्म असेल, हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, असे विविध प्रकारचे वेगवेगळे पंथ आहेत आपल्याकडे. हां, असे विविध धर्माचे विविध पंथाचे लोक इथं एकोप्याने राहतात. आणि यांना सगळ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर सरकारला काय राहावं लागेल? धर्मनिरपेक्ष राहावं लागेल. व्यक्ती धार्मिक असू शकतात, सरकार मात्र धर्मनिरपेक्ष असेल तरच योग्य न्याय देऊ शकेल. नाहीतर आपल्या विविधतेने नटलेल्या देशामध्ये काही धर्मांवर अन्याय होईल आणि काही धर्मांना पालन केलं जाईल. हे करण्याची सरकारची जबाबदारी, सरकारला परवानगी नाही. आलं का लक्षात? मी हिंदू धर्माची जरी असली, ज्या वेळेला मी जर केंद्र सरकारच्या याच्यात आली तर मी माझा हिंदू धर्म माझ्या खाजगी जीवनात जपेल, पण मात्र ज्या वेळेला मी देशाचा राज्यकारभार चालवेल त्यावेळेला मी माझ्या डोक्यामध्ये कोणत्याही धर्माबद्दल भेदभाव ठेवणार नाही, द्वेष ठेवणार नाही, राग ठेवणार नाही. आणि जर मी अशा पद्धतीने राज्यकारभार चालू शकलो नाही तर माझ्या देशामध्ये हिंसात्मक वातावरण निर्माण होईल आणि त्या हिंसेचे सर्व परिणाम सर्वसामान्य माणसाला, दंगलींचे सर्व परिणाम हे सर्वसामान्य माणसाला भोगावे लागतात. आणि मुळात हे निसर्गाच्या विरोधात पण आहे. लक्षात घ्या, निर्मिकाने, निसर्गाने, परमेश्वराने, अल्लाने, येशूने या सगळ्यांनी जे कोणी हा निर्माण केलेलं असेल तुमच्या हिशोबाने, किंवा काही नास्तिक लोक जे असतील ज्यांना असं वाटतं की हे सगळं विज्ञानाचं, तर जे काही असेल ते पण जे कोणी हे सगळं निर्माण केलेलं असेल, जग, पृथ्वी, त्याने विविधता निर्माण केलेली. आलं का लक्षात? विविधता निर्माण केलेली. अनेक रंग आहेत, अनेक भाषा आहेत. हां, अमुक भाषा चांगली आणि अमुक भाषा वाईट ही विषमता आहे. आलं का लक्षात? अमुक लिंगाचा माणूस श्रेष्ठ आणि अमुक लिंगाचा कनिष्ठ ही विषमता आहे. हां, पण मात्र दोन्ही लिंगाच्या माणसांना सन्मानाने जगता यावं, ही झाली विविधता. आलं का लक्षात? विविधता आपण नैसर्गिक आहे, निर्मिकाने निर्माण केली आहे, परमेश्वराने निर्माण केली आहे, ती आपण स्वीकारली पाहिजे. माणूस विविधतेच्या विरोधात जायला लागला आहे आणि तो विषमता आणू इच्छितोय, एका रंगात रंगू इच्छितोय, हे निसर्गाच्या विरोधात जाणं आहे. तर हे तुम्ही समजून घ्या. हे मानवाच्या मूळ स्वभावाच्या पण विरोधात जाणं आहे, हे समजून घ्या. निसर्गाला समजून घ्या. पुन्हा एकदा सांगते की भारत कसा घडवायचा आहे, तर सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असा भारत घडवायचा आहे. आणि त्याच्यातला धर्मनिरपेक्ष शब्द समजून घ्या, त्याच्याबद्दलचे जे गैरसमज असतील ते दूर करा. धर्मनिरपेक्ष अर्थ असणं याचा अर्थ व्यक्तींना धर्म पाळण्याची परवानगी नसणं देशामध्ये असं नाही, तर व्यक्ती धर्म पाळू शकतो, त्याचा धर्म वाढवू शकतो, त्याच्या धर्माच्या प्रचार प्रसारासाठी तो फिरू शकतो, त्याला सरकार मदत करू शकतं, पण मात्र सरकारचा धर्म कोणताही नसेल, मग ते केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो. आलं का लक्षात? सरकारचा धर्म नसेल, देशाचा धर्म नसेल, देश हा धर्मनिरपेक्ष असेल, व्यक्ती धार्मिक असू शकतो. Thank you.